नमस्कार, Niifstar Trade Centerमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. अ, उद्या एक जानेवारी आहे आणि उद्यासाठी आपण निफ्टी पहिल्यांदा बघूया. निफ्टीसाठी जो सपोर्ट आहे अ, तो तेवीस हजार सहाशे ते तेवीस हजार सहाशे वीस असा सपोर्ट बनलेला आहे आणि या तेवीस हजार सहाशे वीसच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे. तेवीस सहाशेच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी सपोर्ट आहे पन्नास हजार आठशेचा. याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि ह्याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपण <clears throat> काल सेन्सेक्समध्ये शहात्तर हजार नऊशेचा पुट दिला होता, पंच्याण्णव रुपयाला दिला होता फक्त, आणि तुम्ही पाहू शकता इथं पंच्याण्णव रुपयेवरून दोनशे सत्तेचाळीस पंच्याऐंशीपर्यंत तो गेलेला आहे. एकशे एकसष्ट टक्के रिटर्न्स एकाच दिवसामध्ये निघालेले आहेत. एक हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे आणि एक हजार रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटमधून आपण पाचशे ते सातशे रुपये दररोज इन्कम घेत आहोत. हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर आपल्या बॅचमध्ये हे शिकवलं जातं सर्व. आपली येणारी बॅच दोन जानेवारीपासून चालू होते. यामध्ये सायंकाळी सात ते साडेसात ते साडेआठ असं टायमिंग आहे. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.